हॅलो.
बोल की अप्पा.
अरे महेश, अरे आईला दवाखान्यात ऍडमिट केलंय, दहा हजार रुपये पाहिजे होते रे.
अरे अप्पा, माझ्याकडे पैसे नाहीत रे.
हॅलो, हा राजू.
बोल की अप्पा.
अरे आईला दवाखान्यात ऍडमिट केलंय, अर्जंट दहा हजार रुपये पाहिजे होते. पगार झाला की तुला देतो.
हॅलो.
हॅलो.
हॅलो अप्पा, तुझा आवाज येत नाही रे, उद्या कॉल करतो तुला.
काय हो, दिले का तुमच्या मित्रांनी पैसे?
लावला होता सगळ्यांना फोन, पण एक पण पैसे द्यायला तयार नाही.